बातमी आहे राजकीय. भाजपाच्या गोटातून सह्याद्री अतिथीगृहावर भाजपाची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक आहे. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांच्या नेतृत्वामध्येच ही बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात या बैठकीमध्ये रणनीती ठरू शकते. सह्याद्री अतिथीगृहावर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. भाजपाचे बडे नेते आणि AmitShah यांची बैठक होणार आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी मनोज दायकर जोडले गेलेले आहेत. मनोज, बैठकीमध्ये काय होऊ शकतं?
नक्की सेजल, आपण बघितलं तर केंद्रीय गृह गृहमंत्री AmitShah हे मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. दोन दिवसाच्या मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि आज ते अकरा वाजता दिल्लीसाठी रवाना होणार आहेत. पण त्या अगोदर आपण बघितलं तर महायुतीची त्यांनी बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीसाठी आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, तसंच आपण बघितलं तर सुनील तटकरे, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, तसेच गणेश नाईक हे सर्व भेटीसाठी AmitShah यांना पोच-, सह्याद्री अतिथीगृहावरती पोहोचलेले आहेत. आणि आपण बघितलं तर आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
जी नक्कीच, या संपूर्ण बैठकीवर आपलं लक्ष असंच असू द्या.
तसंच ज्या
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.